महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा एका नव्या मुलाखतीच्या निमित्तानं भेटत आहोत लोकसंस्कृतीच्या लोकसाहित्याच्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांना. तुम्ही ज्या एका विषयामध्ये एकूण पारंगतता मिळाली किंवा तुमचं अभ्यास क्षेत्र निवडलं, ते लोकसाहित्याच्या अभ्यासाची गोडी कशी लागली आणि हे एक स्वतंत्र अभ्यासाची शाखा आहे आणि यात आपण काम करावं असं कधी आणि कसं ठरवलं?
पहिली गोष्ट म्हणजे मी जाणीवपूर्वक आयुष्यात काहीही केलं नाही.
हम्म.
जे जे ज्या ज्या वेळेला समोर आलं त्याच्यामध्ये मी रमत गेले, कारण वाचन आणि विचार ह्याच्यामुळे माणसं तशी भेटत गेले.
विचार
दुसरं असं माझी आवड जर म्हणाल तर मूळ माझी अभिनय आणि नाटकची आवड, म्हणून मी सांगितलं मी प- मराठी शाळेत सुद्धा साभिनय कविता म्हणत असे, पण आमच्या वेळेला ते काय पालकांनी मुलांचे टेस्ट घ्यायचे वगैरे असल्या काही भानगडी नव्हत्या, त्यामुळे नाहीतर मला नाटकामध्ये मी जास्त रमले असते.
आवड. ना. हम्म.
आणि ती माझी हौस मी सांगलीला आल्यानंतर बऱ्यापैकी पूर्ण केली. कर्नाटकातल्या काही भागामध्ये मी त्या यक्षगानाचाही आस्वाद घेतला. आमचे बेळगावचेच मित्र तरुण भारतचे अशोक याळगी म्हणून होते, तर त्यांच्यामुळे मी ते यक्षगानही अनुभवलं.
हम्म. हम्म.
आता त्यात नाही शिरत आहे, तुम्हाला तंजावरची ओढ आहे.
thank
तंजावरचं आणि सांगलीच्या विष्णुदास भावे यांच्या नाटकाचा काही तर संबंध नाही.
हम्म.
माझी जिज्ञासा म्हणून मी तंजावरला गेले,
हम्म.
माझी जिज्ञासा. त्यामुळे एका सुट्टीमध्ये नेहमीप्रमाणे एका लहान बॅगेमध्ये चार कपडे कोंबायचे, <clears throat> तो कॅमेरा आणि स्पूल रेकॉर्ड घेऊन, कुठलंही प्लॅनिंग नाही, कोणाशीही ओळख नाही, पैसे अतिशय लिमिटेड माझ्याकडे असायचे.
हम्म. हम्म.
ते परवा बागायतकरांनी लिहिलंय माझ्याबद्दल लिहिताना. आणि त्यामुळे मी रेल्वेचं बेंगलोरपर्यंतचं रिझर्वेशन केलं. मी येऊन बेंगलोरला उतरले. तिथून पुढे, कारण मला एवढं माहिती होतं बेंगलोरपासून तंजावरला गाडी आहे, बेंगलोरला चौकशी केली, तंजावरच्या गाडीमध्ये बसले. काही आहे ना, त्यावेळेला तिकीट काढलं की जागा मिळायची असा तो जमाना होता.
हम्म.
मग तंजावरला गेले. तंजावरला गेल्यानंतर बाहेरच्या बाजूला बघितलं तर एक जरा बऱ्यापैकी हॉटेल दिसलं टपरीवाला, तिथे चौकशी केली. तर ते म्हणले एकटी बाई माणूस तुम्ही राहणार. म्हटलं हो. तर मग राहा, जपून राहा. म्हटलं बरं.
तर त्या अशोका हॉटेलमध्ये मी राहिले. तर त्या जो काय म्हणतात तो मुलगा असतो ना देखरेख करणारा, तर तो रूम बॉय, त्याला माझ्याबद्दल प्रचंड कुतूहल वाटायला लागलं.
हम्म. हम्म.
तर मी म्हणलं मला असं असं तिथे जायचंय त्या लायब्ररीमध्ये आणि हे, तर तो माझा सेवेकरी झाल्यासारखाच झाला. त्यामुळे मला वेळेवर जेवण आणून देणं, कॉफी आणून देणं, अमुक तमुक. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी एक रिक्षा सांगितली, ती माणसाने ओढायची रिक्षा, कारण तिथे दुसरी रिक्षा नव्हती.
हम्म.
आणि मग आम्ही मिरवत मिरवत त्या लायब्ररीमध्ये गेलो. सरस्वती महाल, सरफोजीराजे भोसले यांचं सरस्वती महाल ग्रंथालय, ते प्रचंड मोठं इमारत ती आजही आहे.
हम्म.
आणि तिथे मी गेले त्या मराठी विभागाच्या, तिथे बरेच विभाग त्या ग्रंथालयामध्ये, कारण स त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळातले म्हणजे व्यंकोजी त्यांचे सावत्र भाऊ होते, त्या व्यंकोजीच्या कुळातले जे सगळे राजे हे अतिशय रसिक, मर्मज्ञ आणि लेखक आणि काही गाणारे, नाचणारे आणि अभिनय करणारे असे काही जण होते त्यातले.
हम्म. व्यंकोजींचे, येस. हम्म. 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 हम्म.
तर ते त्यांनी काहींनी नाटकं लिहिलेली आहेत तिथे, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नाटकं त्यांची सगळ्यांची मिळून आहेत.
हम्म.
ती अशी मोडी लिपीमध्ये वगैरे लिहिलेली, काही देवनागरीमध्ये आणि त्या कच्च्या कागदावर लिहिलेली जुनी अशी.
हम्म.
तर तिथे तो मराठी विभाग, त्या मराठी विभागाचे प्रमुख जे होते ते भीमस्वामी, त्यांचं ते मूळ महाराष्ट्रामधले, पण व्यंकोजी राजांच्या काळामध्ये काही महाराष्ट्रीय कुटुंब राजांच्या आश्रित म्हणून तिथे गेली, तर तसे हे भिक्षुक म्हणून तिथे गेले. आडनाव त्यांचं राजहंस. राजहंस म्हणजे आपल्या बालगंधर्वांचं जे आडनाव ते त्यांचं आहे, पण तिथे जाऊन ते भीमस्वामी झाले तिथल्या पद्धतीप्रमाणे, कारण स्वामी म्हणजे पुजारी, आपण गुरुजी म्हणतो तसं ते.
हम्म. नारायण राजहंस. हम्म. हम्म.
आणि मग त्या भीमस्वामींच्या हाताखाली, त्या भीमस्वामींचं मराठी हे तमिळाइज्ड मराठी, म्हणजे तमिळ हे काढून ते मराठीत बोलायचे.
हम्म. हम्म.
आपल्याला जे वाटतं ना, तर तिथलं मराठी कसं तमिळाइज्ड मराठी, मराठी बोलतात पण ते आपल्याला पटकन कळत नाही असं. आपलं मराठी त्यांना कळत नाही, आपल्याला जी घमेंड असते, आणि विशेषतः आम्हाला तर फार घमेंड, कारण लहानपण पुण्यात गेलं ना, शुद्ध मराठी वगैरे, ती सगळी घमेंड माझी तंजावरनी आणि या सगळ्या प्रवासांनी उतरवली.
हम्म. हम्म.
आणि आपण नुसतेच अनभिज्ञ नाही, तर पुढच्या काळामध्ये आपण अशिक्षित आहोत आणि निरक्षर आहोत याचाही साक्षात्कार मला एक एक क्षणी झाला.
आहोत.
तो पुढे सांगते नंतर, ज्या वेळेला मी हे करायला गेले, कथकलीचा अभ्यास करायला गेले तेव्हा, म्हणजे मी काय केला नाही ते विचारा, सगळे उद्योग केले.
हम्म.
तिथे समोर जे येईल, कोणी सांगितलं इथनं कथकली गुरु आहे, चालले कथकली. फक्त सुट्टीकडे, सुट्टी कधी संपायची आहे तेवढं लक्ष ठेवायचं आणि परत जायला दिवस शिल्लक ठेवायचे आणि पैसे असे. त्या तंजावरला माझा खर्च दीड रुपयात मला दिवस जायचा.
हम्म.
बारा आण्यामध्ये सकाळी भरपूर राईस प्लेट, नंतर ते ती संध्याकाळी खायची बारा आण्याची राईस प्लेट. सकाळी लायब्ररीमध्ये जाताना गाडी असायची, त्या गाडीवर चार आण्यामध्ये इडली प्लेट मिळायची. अशा तीन सणसणीत इडल्या आणि अशा बादलीमध्ये, स्टीलच्या बादलीमध्ये ते सारम ठेवतात ती पद्धत तिथे.
सांब.
सारम किती फुकट तेवढ्यावर, आणि ते याचा पत्रावळीचा द्रोण. तर चार आण्यामध्ये त्या तीन सणसणीत इडल्या खाल्ल्यावर कोणालाही परत भूक लागणार नाही. आणि दहा पैशाची टंपरभर कॉफी तिथे संपला. तर सकाळ गेली संध्याकाळी बारा आणे, त्यामुळे आपला दिवस छान जायचा तिथे. परत कॉफी प्यावीशी वाटली तरी दहा पैसे. त्यामुळे अशी असा तो काळ होता शहात्तर सत्याहत्तर मधला. तर ते मी वाचनालयामध्ये जायचे, सगळी नाटकं मी वाचली, त्याबद्दल भीमस्वामींच्याशी बोलले. हा सुगावा दुसऱ्या दिवशी राजवाड्यामध्ये लागला
हम्म.
की महाराष्ट्रातनं एक बाई आली कोणीतरी आणि ती राजांच्या नाटकाचा अभ्यास करायला आलेली आहे म्हणून तंजावरच्या मराठी.
हम्म.
तोपर्यंत आमच्याकडे वाकणकर नावाच्या इतिहासज्ञांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, तंजावरचे मराठी राजे.
हम्म.
ते मी वाचलेलंच होतं इथे, त्यामुळे मला ते सगळं ठाऊक होतं. तंजावरच्या राजे सोडून सगळ्यांना माहीत होतं ते, अशी गंमत आहे तिथे.
हम्म.
मग मला त्यांनी बोलावणं पाठवलं. तर माझा बद्दलचा आधार त्या लायब्ररीमध्ये प्रचंड वाढला की राजेसाहेबांचा शिपाई यांना बोलवायला आला.
हम्म. राजेसाहेब बोल.
तर ते जे काय पुढे रावसाहेब चिमणराव स्टेट गेस्ट नावाचं जे एक विनोदी प्रकरण लिहिलेलं आहे ना चिवी जो जोगां जोशांनी, तसं तो सगळा प्रकार होता.
चर्चा.
तर तो पट्टेवाला मला बोलवायला आला असा तिरका पट्टा बिट्टा राजा. मी गेले त्याच्या मागोमाग. प्रचंड मोठं प्रवेशद्वार की तुझ्या माझ्यासारखे दहा पंधरा माणसं अशी एकावर एक उभी केली तर ती कमी पडतील असे. हा लांब रुंद गेलो आम्ही आत. एवढ्या आम्ही लहान लहान लिलीपुटसारखे वाटत असतो त्या भव्य याच्यामधनं जाताना.
हम्म.
मग मला एका मोठ्या दालनामध्ये बसवलं. ते दालन म्हणजे सगळीकडे दालन खूप मोठं बांधलेलं, अतिशय चांगलं कोणी एकेकाळी, पण त्याचे देखरेख नाही. सगळीकडनं कोळीष्टकं लोपतायत, भिंती काळवंडलेल्या आहेत, भिंतीलगत कपाट आहेत, त्या कपाटामध्ये कागद कोंबलेत कसेही रद्दीचे जसे असावेत एखाद्या रद्दीच्या दुकानात, असं ते सगळं वातावरण.
हम्म.
एका खुर्चीवर मी बसवले, पत्र्याची खुर्ची असते.
म्हणे बसा तुम्ही, राजेसाहेब येत आहे. आम्ही आपले बसलो. एक अशा अंधाऱ्या कोपऱ्यातनं एक सदग्रस्त खाली उतरले, असे किडकिडीत पायजमा घातलेले, पायजमा शर्ट साधा घातलेला असा, असे तुळजेंद्र राजे भोसले, म्हणजे भोसले राजांचे त्यावेळचे विद्यमान वंशज.
हम्म.
आता त्यांची मुलं ही इंडस्ट्रियलिस्ट होऊन मुंबईमध्ये आहेत. तो आपला हा आहे ना, कोण रे, प्रेमानंद गजूर, त्यांचे मित्र झालेत ते आता, कारण आता त्यांनी तिकडची प्रॉपर्टी सगळी हे केली, तिकडे गेले. पण त्यावेळेला ते पती पत्नी होते, मुलं शाळेत जात होती, लहान होती ती मुलं, आता जे मोठी झाली. मग तिथे मी गेले, त्यांनी ते स्वागत वगैरे केलं, लावून वगैरे असं त्यांच्या पद्धतीने. पण ते मला फार केविलवाणं वाटत होतं सगळं. ते बसले, ते पायजमा गुडघ्यावर जरा विरलेला किंवा फाटलेला असावा असा, म्हणजे आपल्या गावामधला एखादा शेतकरी माणूस जसा असेल तसा बस.
हम्म. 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 हम्म.
तर अशी ती अवस्था, उत उताराचा काळ म्हणतात, अशी ती अवस्था. मग आम्हाला म्हणाले, उन्हाळ्याचे दिवस होता, कारण आम्ही मे महिन्यात, एप्रिल मे मध्ये, लस्सी एका टवक्या उडालेल्या पत्र्याच्या ट्रेमधनं दोन ग्लास आले, पिवळसर रंगाचे, म्हणजे केशर बिशर घातलाय असं वाटावं, पण त्याला चक्क हळदीचा वास येत होता आणि ताक होतं साधं, पण लस्सी म्हणाले ते घ्या. तर तो लस्सीचा आस्वाद घेतला आणि तिथनं आले. माझं मी काम करत राहिले. दोन दिवसांनी राजेसाहेबांचा पुन्हा निरोप की राजेसाहेबांच्या पत्नीने तुम्हाला जेवायला बोलवलं,
हम्म.
कारण त्या आपल्या इकडच्या भागामधल्या, सातारा कोल्हापूर भागातल्या, त्यांना इकडच्या पद्धतीचं मराठी बोलणारा माणूसच तिथे सापडायचा नाही. मी सांगली कोल्हापूरहून आले म्हटल्यावर त्यांना प्रचंड आपुलकी वाटायला लागली. मग त्यांच्याकडे गेले आणि जुन्या काळातल्या राजघराण्यातली स्वयंपाकघरं म्हणजे काय, त्याची बांधणी म्हणजे काय, हे सगळं स्वतंत्र एपिसोड आहे तिथे, की आता ते सगळं पडलं असेल, परंतु ते कसं असेल म्हणजे कसं होतच असेल नव्हे होतं, ते मी याची देही याची डोळा पाहिलेला की स्वयंपाकघराचे ओटे कसे, चुली कशा, पाटावर वंटे कसे, अमुक कसं तमुक कसं, धान्याचे डबे, धान्याची बा बरण्या, लोणच्याच्या बरण्या तुमच्या कमरे एवढ्या उंच उंच अशा.
हम्म. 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 हम्म.
नंतर त्या राजेसाहेबांच्या दरबारामध्ये सगळी हत्यारं भिंतीला टांगलेली, सगळी गंजलेली, पण बंदुका, बर्चा, निरनिराळ्या प्रकारच्या तलवारी, ह्या सगळ्या, दिवे जुन्या जमान्यातले दिवे म्हणजे कुठले तिथे जुन्या जमान्यात रॉकेलचे स्टँड अशा माणसाच्या उंचीचे असे एवढाले, ते असं पूर्वी असायचे ना, ते काचा बिचा घासून ते बसवायचे ते, तसे ते काचेचे स्टँड, हे माणसांच्या एवढे उंच उंच असे.
हं. हं.
इतकं ते सगळं काय उतरणीला लागलेलं वैभव म्हणता येईल, हे ते सगळं वैभव मी याची देही याची डोळा अनुभवला.
हं.
आजही ते सगळी दृश्य माझ्या डोळ्यासमोर येतात असे. काय जेवण वगैरे काय त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं. तर फोटो मात्र राजेसाहेबांनी घेऊन दिले नाही त्यातल्या भागामधले त्यावेळेस. आम्ही नाहीतरी ते बॉक्स कॅमेऱ्यातच घेणार होतो, तर ते नाही घेऊन दिले. तर ते तंजावरला मी ती नाटकं सगळी पाहिली. तिथे गावात बृहदीश्वर नावाचं मंदिर आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचं कुळदैवत शंकर, तर त्यामुळे ते बृहदीश्वर मंदिर तिथलं आहे.
हं.
त्याचं वैशिष्ट्य असं आहे की भोसले वंशाचं सगळं चरित्र त्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला कोरलेलं आहे प्रदक्षिणा मार्गावर, मंदिराच्याच.
बर. हं.
हा वर ती सगळी चित्रबित्र वगैरे आहेत, शिल्प असतात तशी, आणि खाली तो भोसल वंश चरित्र कोरलेला आहे, शिलालेख म्हणतात असा.
हं.
आता तो छापलेला आहे, आता तो पुस्तक रूपाने मिळतो आपल्याला, कारण मग पुढे सरकारने ती लायब्ररी ताब्यात घेतली आणि त्यांना फंड्स वगैरे मिळायला लागले, आणि मग ही भोसल्यांची राजांची नाटकं बिटकं सुद्धा त्यांनी नंतर छापली, ती पुस्तक रूपाने निघाली. पण मी ज्या वेळेला पहिल्यांदा ती सूची केली त्यावेळेस एक नाटक छापलेलं नव्हतं. एक नाटक फक्त त्यांच्या एका ह्याच्यामध्ये काय स्मरणिकेमध्ये छापलेलं होतं, पहिलं लक्ष्मीनारायण कल्याण नावाचं नाटक.
हं.
हे लक्ष्मीनारायण कल्याण नावाचं जे नाटक आहे ते पहिल्यांदा रामदास स्वामींना मिळाले, एका रामदास स्वामींच्या एका मठात मिळालेलं होतं.
बर. हां.
कारण तिथे हे भोसले राजे गेल्यानंतर रामदास स्वामींचा तिथे राबता सुरू झाला आणि त्यांनी त्या भागामध्ये काही रामाची मंदिरं उभी केली.
हं.
त्यापैकी एक मंदिराचे पुजारी म्हणून भीमस्वामीच्या वडिलांना नेलं, त्यामुळे भीमस्वामीचा वाडा हे त्या रामाचं मंदिर होतं तिथे.
बर. हां.
तर अशा पुष्कळ गोष्टी आहेत अशा त्या तंजावर म्हणजे.
हं.
आणि मला जितकं घरामध्ये कुणाच्या शिरता आलं तितकं कधी कुणाला शिरता आलं नसतं.
<chuckles>
मी बाई असल्याचा हा फायदा आहे का, कारण एकदम स्वयंपाकघरातच एंट्री ना, काही प्रश्नच नाही तिथे.
स्वयंपाक.
आणि मी तिथे गेले. मग मग भीमस्वामींना एकदा वाटलं की आपली आई, भावजय, बायको वगैरे मराठी बाई आली आहे तर जेवायला बोलवावं, काही मराठी कुटुंब वगैरे.
हं.
कारण त्यांनी मोठेपणाने सांगितलं होतं ना, ते महाराष्ट्रातनं बाई आली आहे आणि ते अभ्यास करते वगैरे असं.
बाय.
त्या राजासाहेबांनाही माहिती नव्हतं की तंजावरच्या राजा नावाचं पुस्तक आहे म्हणून. ते म्हणले तुम्हाला कसं कळलं इथे सगळं आहे असं?
हं, हं. हां.
अहो म्हणलं असं पुस्तक आहे. आहे का असं म्हणले? म्हणलं हो आहे, महाराष्ट्रातल्या माणसांनी लिहिलं.
हां. <chuckles>
असं सगळं उतरणीला लागले. त्या ह्याच्यातनं <clears throat> मी जेवायला गेले लायब्ररी संपल्यानंतर, म्हणजे भीमस्वामीच घेऊन गेले. तर मी दारामध्ये अशी उभी राहिले की आता कुठे जायचं आणि कसं बसायचं आपल्याला, एकदम काय छान मोठा असं ते मंडप होता रामाच्या मंदिराचा बाहेर, आणि मग आत त्यांच्या पाठ त्या रामाच्या मंदिराच्या पाठीमागं राहण्याची व्यवस्था वगैरे काय असेल ते.
हं.
मग त्या रामाच्या मंदिरात तिथे एक म्हातारी बसलेली होती आणि ती म्हातारी काहीतरी मला म्हणायला लागली, what is काय ग, what is काय ग, मला काय कळे ना ग. <laughs> आणि मग क्षणभराने आणि ते भीमस्वामीची पंचायत झाली की त्या म्हातारीच्या मध्ये बोलताय ना ती त्यांची आई, मान राखायचा.
हं.
मग माझ्या लक्षात आलं ती म्हातारी म्हणतेय वठंगलीस काय ग,
काय?
वठंगलीस काय ग, ओठंगलीस काय ग.
हां.
ओठंगणं म्हणजे अवघडून उभं राहणं, जुन्या मराठीतला शब्द, की मुलगी ओठंगून उभी राहिली.
प्लीज. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
<laughs> असे ते जुन्या नाटकांच्या मधनं दाखवतात ना की ते नायिका ही लाजत लाजत उभी राहते, पदर हाताला गुंडाळत ओठंगत उभी राहिली रुक्मिणी असाल हे असेल असं.
लाल. हां. हं, हं. हं, हं, हं.
तर वटंगलीस काय ग, तर हे मराठीचं टोन ते, कारण ते तमिळाइज्ड मराठी झालेला. मग तेव्हा आम्हाला एंट्री मिळाली तिथे. ते म्हातारीची एक एवढीशी पितळी शेगडी होती, चूल असते पितळी, पितळ्याची, त्याच्यामध्ये कोळशे घातलेले आणि त्याच्यावर ते काहीतरी दूध पाणी वगैरे असं ठेवलेलं तिथं, आणि हातामध्ये एक पितळ्याचा पेला आणि लुगड्याच्या पदरामध्ये धरून ती फू फू करून कॉफी पित होती, अशी ती म्हातारी.
हं. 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 हं.
मग तिथे जेवण वगैरे झालं, शेजार पाजारच्या लोकांना बोलावलेलं होतं, तर काय सगळं सांगत नाही जेवणाचे पदार्थ बिदार्थ आणवट, पण तिथनं मला एंट्री मिळाली.
हं, हं, हं.
ते म्हणजे माझ्या टाइम टेबलमध्ये नसलेल्या गोष्टी कशा कशा होत गेल्या.
बरं.
मदुरेला, तिथनं मदुरेला जायचं, कारण ते काय म्हणायला लागले की आमचा एक नातलग मुलगा आहे इथं आलेला आणि त्याला तुम्हाला मदुरेला सोडावं लागेल, कारण तुम्ही जातायच आता, कारण मला रामेश्वरला जायचं होतं.
हं. हं.
तर असं करत करत त्या छोट्या मुलाला घेतलं आणि मदुरेला गेले आणि तिथे त्याही घरातलं जेवण हा एक परत वेगळा एपिसोड असा. <laughs> आणि मग मदुरेला साड्या खरेदी केल्या, कारण मदुरेच्या साड्या प्रसिद्ध आणि ते गृहस्थ मला तिथे घेऊन गेले. आणि मराठीच्या तर खूप गमती जमती आहेत तिथे. मराठी, तिकडचं मराठी आणि आपलं मराठी, आपण जे काय आपल्याला घमेंड असते ते सगळे घमेंड तर तिथे. गेलं.